नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे शेतकरी आलेले होते, तर शेतकऱ्याच्या तोंडाने ऐकून आपण कुठून आलते शेतकरी आपल्याकडे. शेतकरी सांगा बरं व्यवस्थित, तुम्ही कुठून आलते माऊली?
वाशिम तालुका, जिल्हा वाशिम, वाशिमवरून आलो.
बघा, शेतकरी वाशिमवरून आले ते आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सगळे व्हिडिओ बघून आले, आपले युट्यूब इंस्टावर बघून आले. बरं माऊली, तुम्हाला काय वाटलं गायामध्ये, तुम्हाला व्यवहार व्यवहार कसं वाटलं?
समाधानी वाटलं, समाधानी.
समाधानी वाटलं. बरं, काय तुमच्या व्यवहारात काही फसवणूक काय?
नाही नाही, काही नाही.
बरं, तुमचं काय बजेट होतं गाय घेण्याचं, काय बजेट होतं बुवा?
आमच्या बजेटनुसारच आम्हाला गाई भेटल्या.
मग त्यांचं बजेट 60, 65, 70, 75चं बजेट होतं ना, 75च्या आतल्या गाई घेतलेल्या त्यांनी पाचही गाया, तर तुमच्या एकदम मनासारखं यावर झाला ना?
मनासारखं झालं.
राय खायची सोय झाली नाही व्यवस्थित.
झाली, झाली, झाली.
बरं, येणाऱ्या शेतकऱ्याला तुम्ही काय सांगणार माझ्याबद्दल बरं?
राजू भाऊकडे कोणी या, सगळी व्यवस्था आहे, फसवणूक नाही.
बरं, काही शेतकऱ्याला असं वाटतं की बुवा, तुम्ही जे गाया सांगतात ते तुम्ही किमतीला सांगतात. बरं, आता तुम्ही माऊली तुम्ही स्वतः बघितलेलं आहे, गाया बघून किंमत आहे का कसं आहे बरं सांगा.
नाही, गाया बघूनच किंमत, गाया बघून किंमत आहे.
बघू शकता शेतकरी मित्र, म्हणजे असा विषय आहे की तुम्ही जशी गाय चॉईस करशाल तशा गायीचं मोल होणार. आता जे आपण याच्या गाई खरेदी केलेल्या आहे, म्हणजे त्यांच्या त्या बजेटनुसार खरेदी केलेल्या आहे आणि गाय चालणार आहे सगळ्या 18, 15, 16 लिटर अशा गाय चालणार आहे. म्हणजे तुम्ही जसं बजेट घेऊन येशाल त्या बजेटनुसार आपल्याकडे गाय भेटते. माऊली, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे, बरोबर.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, ज्या बी शेतकऱ्याला घ्यायचे असेल तर त्यांनी मला लवकर लवकर संपर्क करा. रामकृष्ण हरी. माऊली, गाया दाखवा आपल्या.
कलर कट केलं भाऊ नेमकं त्यांनी व्हिडिओ मध्ये.